नमस्कार भावांनो, तर कसं तुम्ही? तर आजचा व्लॉग असा बनवलेला आहे. तर शुभमने कॉल केला, बोलतो नेरूळला जायचं आहे. भाई आलता सकाळी उठणं, भाईने 500 किलोमीटर पण चालवलेली आणि शुभमपेक्षा चष्मा यो भारी मना दिसतं. नंतर भेटला गोंधळ तिथं साईडला. लगेच पोचलो रॉयल एनफिल्डला शुभमची गाडी घेऊन. नंतर गाडी ठेवून गेलो सेवूडला. सेवूडला भेटला यो फुलवाला. तो बोलतो, गर्लफ्रेंड को ले ना एक. अरे माझी गर्लफ्रेंड नाही, याला दे, याला गर्लफ्रेंड आहे. नंतर पोचलो आतमधीन गेलो. मला टाइमपास करायचा होता तर गेलो मॅक्सला. त्यानंतर गेलो मॅगडीला, मॅगडीमध्ये खाला. नंतर गेलो गेमिंग झोनमध्ये. तर बघता ते भावलं झोपल्यान. त्यानंतर यो बघा काय काय करायला लागला, लय चिना करायला लागला. बोलतो सोपं आहे, सोपं आहे. त्यानंतर फुटबॉलमध्ये घुसलो, एकमेकांचे लाता मारत होतो. त्यानंतर गेलो शुभमला कॅप घ्यायला. नंतर गेलो आईस्क्रीम खायला 7-Elevenमध्ये. त्यानंतर निघलो बाहेर परत. शुभम नुसता हसतं, ब्लॉग चालू केला. त्यानंतर भेटला परत तो, बोलतो की लेना लेना जा, मैं नहीं करूँगा बोलतो लाईक बी. शुभमची गाडी घ्यायला आलो ना, रातचे हल्दीला गेलो. लगेच हे पोरा भेटली, हैराण करायला लागली. त्यानंतर सरबत वाटायला लागलो. बायानं हे काही कामाचं ना, यो मंटू बी बघत होता नुसता. मांडवा पण खूप गर्दी होती. त्यानंतर लगेच जेवायला चालू केलं ना, गावांची पोरा गेली ना, पार्थ पहिलेच पंक्तीन जेवायला. जसं गाणे लागलं तसं दुर्वी लागला नाचायला. नंतर भेटला सोहेलदा ना आवेश आणि ऋषी बघा कसा नाच. भेटला चेतन नाना, बोलतो ब्लॉकर हो काढले आज बरं. नंतर परत भेटला सोहेलदा रावण सोबत. त्यानंतर हल्दीला आपण त्याला घेऊन आला ना, भैया बोलतो बैल माझा आहे, तुम्ही व्हा साईडला. नंतर डीजे बीजे बंद झालं, भैया गेला झोपाला न. आजचा ब्लॉग कसा आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.